वैवाहिक सौख्याची होईल प्राप्ती, श्रावणात करा महादेवाची भक्ती. खूप प्रयत्न करूनही विवाह जुळत नाहीये, योग्य वधू किंवा वर मिळत नाहीये किंवा वैवाहिक जीवनात समस्या, प्रश्न, विवाद निर्माण झालेले आहेत, तर या श्रावण महिन्यात तुम्ही सोपे सोपे उपाय अगदी घरी बसून नक्कीच करू शकता, ज्यामुळे भगवान महादेवांची कृपादृष्टी तुमच्यावर राहील आणि तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतील. भगवान महादेव तुम्हा सर्वांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi आजच्या भागात सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण श्रावणाचं महत्त्व या विषयावर एक शृंखला चालवित आहोत. त्यामध्ये आज आपण विवाह आणि वैवाहिक सौख्यातील श्रावणाचं महत्त्व या विषयावर चर्चा करणार आहोत. हा विषय नवीन असून ही माहिती सहसा तुम्हाला कुठेही ऐकलेली नसेल. तसंच आज तुम्हाला विवाह जुळून येण्यासाठी व वैवाहिक सौख्य टिकून राहण्यासाठी काही विशेष उपाय देखील सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. श्रावण महिन्याचं महत्त्व आपल्या सर्वांनाच माहीत आहे. मागील काही भागांपासून वेगवेगळ्या विषयांद्वारे आपण ते सातत्याने समजून देखील घेत आहोत. ज्या प्रकारे भगवान महादेवांनी पृथ्वीचं संरक्षण करण्यासाठी हलाहल विष प्राशन केलं होतं, त्याचप्रमाणे ते सर्वांचं दुःख स्वतःवर घेतात. विशेषतः आपल्या पौराणिक मान्यतेनुसार श्रावण महिन्यात त्यांच्यावर संपूर्ण विश्वाची जबाबदारी आलेली असते, कारण या काळात पृथ्वीचे पालन करते भगवान विष्णू हे योग निद्रेत जातात, म्हणून विश्वाची जबाबदारी महादेवांवर आलेली असते. जसं आपण अनेक पौराणिक कथांमधून ऐकतो की भगवान महादेव हे आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी सदैव सकारात्मक असतात. ते सहज प्रसन्न होतात आणि मोकळ्या हातांनी खूप मोठं दान देखील देतात. इतरांची दुःख स्वतःवर घेणं हा त्यांचा मूळ स्वभाव आहे. आज 21व्या शतकात विवाह ही खूप मोठी समस्या बनून समोर येत आहे. विवाह ठरणं, विवाह संपन्न झाल्यानंतर वैवाहिक सौख्य प्राप्त होणं हा देखील एक मोठा प्रश्न आहे. म्हणजे आमच्याकडे दररोज ज्या पत्रिका येतात त्यातील कमीत कमी 2 ते 3 पत्रिका या वैवाहिक समस्या घेऊन आलेल्या असतात. तेव्हा अचानक जाणवलं की श्रावण महिना हा या समस्यांच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त ठरू शकतो, कारण भगवान शिवांना प्रसन्न करणं हे त्या तुलनेत सोपं आहे. परमेश्वराची कृपादृष्टी असली म्हणजे तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात, तुमची स्वप्नपूर्ती घडून येते. आपण या काळात पत्रिका जरी बघितली तरी सूर्यदेवांचं गोचर प्रथम कर्क राशीतून सुरू असतं आणि नंतर ते आपल्या सिंह राशीत प्रवेश करतील. कर्क रास ही निसर्ग कुंडलीच्या चतुर्थ स्थानात येते. ती जलतत्वाची रास आहे. प्रेम, स्वभावातील प्रेमळपणा हा तिचा स्थायी भाव आहे. आई आणि सुख या दोन्ही गोष्टी देखील आपण कर्क राशीवरून बघत असतो. हे सर्व प्राप्त होण्यासाठी कर्क रास, तिचं जलतत्व हे महत्त्वाचे आहे. त्यानंतर सूर्यदेव स्वतःच्या सिंह राशीत जातात. सिंह रास ही निसर्ग कुंडलीच्या पंचम स्थानात येते, जी प्रेम आणि प्रणय या गोष्टी दाखवत असते. एकंदरीत या सर्व दृष्टीने सूर्यदेवांचं या काळातील गोचर देखील महत्त्वाचे ठरतं. भगवान महादेवांची कृपादृष्टी प्राप्त होऊन योग्य जोडीदार देखील प्राप्त होणं या काळात शक्य होतं. अनेक लोकांकडून विवाहाच्या बाबतीत सुरुवातीला नकार दिला जातो. त्यांच्या अपेक्षा खूप जास्त असतात. याच्यापेक्षा चांगलं स्थळ आपल्याला मिळू शकतं म्हणून सुरुवातीला नकार दिला जातो. त्यानंतर वेळ निघून गेली म्हणजे मनासारखा जोडीदार भेटत नाही. एखादा भेटला तरी त्याच्याकडून होकार येत नाही. खरं सांगायचं झालं तर आज विवाह हा व्यवसाय किंवा व्यवहार म्हणून बघितला जात आहे. आपल्या सांस्कृतिक नीतिमूल्यांची, संस्काराची तिथे पायमल्ली होत असते. वास्तविक पाहता विवाह म्हणजे दोन जीवांचं, दोन परिवारांचं मिलन असतं. परंतु या गोष्टीचा अर्थच आज बदलला आहे. उत्तम मुलगा शोधणं, उत्तम मुलगी शोधणं या विचारांमध्ये किंवा त्यामुळे निर्माण झालेल्या संभ्रमामध्ये ते योग्य व्यक्तीची निवड करू शकत नाही. परिणामी निर्णय लांबत जातो. मात्र या श्रावण महिन्यात आपण विवाह ठरण्यासाठी आणि वैवाहिक सौख्य प्राप्त करण्यासाठी अनेक उपाय करू शकतो, ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला व अत्यंत महत्त्वाचा उपाय म्हणजे शिव अभिषेक होय. आता अभिषेक कसा करावा हे आम्ही या श्रावण महिन्याच्या शृंखलेतील सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पुन्हा बघू शकता आणि त्यानुसार शास्त्रोक्त पद्धतीने अगदी आपल्या घरी देखील शिव अभिषेक करू शकतात. शिव अभिषेक करताना एक अत्यंत सुंदर असा मंत्र आहे जो विवाह इच्छुक वधूने किंवा वराने म्हणावा आणि शिव अभिषेक करीत राहावा. ओम सृष्टीकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा असा तो मंत्र आहे. किमान 108 वेळा तरी हा मंत्र म्हणायला हवा. दर श्रावण सोमवारी किंवा या श्रावण महिन्यात दररोज देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. त्याचे अत्यंत सकारात्मक परिणाम प्राप्त होतील.
याशिवाय भगवान महादेवांचा ओम नमः शिवाय हा षष्टाक्षरी मंत्र श्रावण महिन्यात आपण जेवढा जास्त म्हणतो तेवढे ते जास्त आनंदित होतात आणि तेवढी शुभ फळं देखील आपल्याला प्राप्त होतात. याशिवाय भगवान शिव यांचं असं म्हणणं आहे की अनेक पौराणिक कथांमधून आपल्याला ते ऐकायला मिळतं की राम या नावाला खूप महत्त्व ते देतात. त्यामुळे भगवान शिव यांची पूजा केल्यानंतर भगवान श्रीरामांचं देखील तुम्ही स्मरण करावं. कोणत्याही देवाची पूजा करत असताना आपण पूजेची सुरुवात श्री गणेशापासून करत असतो. आता भगवान महादेवांच्या पिंडीमध्ये त्यांचा सर्व परिवार असतो. त्यानुसार पूजेचा शास्त्रोक्त विधी देखील आपण मागील एका व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता. यामध्ये तुम्ही अजून एक छान उपाय करू शकता की यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात 5 ऑगस्टपासून होत आहे. या दिवशी योगायोगाने सोमवार देखील येत आहे, त्यामुळे या दिवशीच तुम्ही सुरुवात करू शकता. छानपैकी एक लाल रंगाचं वस्त्र घ्या. आपल्या घरामध्ये ब्लाऊज पीस असतात, ते देखील आपण घेऊ शकतो. त्याच्यावर एक नारळ ठेवा, त्याला कुंकू वहा, त्याच्यावर स्वस्तिक तयार करा, अक्षदा टाका आणि त्या नारळाला दोन्ही हात लावून तुमची इच्छा महादेवांपुढे व्यक्त करा. माझी ही मनोकामना तुम्ही नक्कीच पूर्ण कराल हा मला विश्वास आहे, असं त्यांना सांगा. त्यानंतर तो नारळ उचलून घरामध्ये कुठेतरी उंच ठिकाणी ठेवून द्या. पुढच्या सोमवारी त्याला वाहत्या पाण्यात सोडून द्या. त्यानंतर नवीन नारळ आणा. या पद्धतीने 5 सोमवार तुम्ही करू शकता. या सर्वांचे अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतात. विवाह जुळून येण्यासाठी, मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी, विवाह झाला असेल तर वैवाहिक सौख्यासाठी याचा अत्यंत शुभ प्रभाव मिळतो. याशिवाय आपण महामृत्युंजय जाप देखील करू शकतो, महारुद्र अभिषेक करू शकतो किंवा रुद्राभिषेक देखील करू शकतो. त्यासाठी विविध वस्तू येतात. यात आम्ही आता अजून एक विचार करतोय की प्रत्येक राशीनुसार श्रावण महिन्यात कशी उपासना करावी यावर काही व्हिडिओ बनवण्याचा आमचा प्रयत्न आहे. अर्थात तुमच्याकडून तशी मागणी असेल किंवा विशिष्ट राशीच्या व्यक्तींनी जर सांगितलं की आमच्या राशीबद्दल सांगा की आम्ही श्रावण महिन्यात कशी साधना करावी, तर आपण त्यानुसार व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. हा व्हिडिओ वैवाहिक सौख्यासाठी आहे. तुम्हाला उत्तम जोडीदार मिळावा, तुमचं वैवाहिक सौख्य टिकून राहावं, तुमच्या दोन्ही कुटुंबांमध्ये आनंद राहावा अशी मी भगवान महादेवांकडे प्रार्थना करते. तुम्ही देखील कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्कीच लिहा. अशा प्रकारे विवाह आणि वैवाहिक सौख्यातील श्रावण महिन्याचं महत्त्व हा विषय समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे.
आता आपण इथे थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.